हिंदवी स्वराज्य स्थापन करायचे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या मावळ्यांसोबत पाहिले आणि अनंत संकटांना तोंड देत ते पूर्णही केले. भव्य अशा या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा एक महत्त्वाचा साक्षीदार आजही आपल्यासोबत आहे, सह्याद्री आणि त्याच्या अंगाखांद्यावर वसलेले गडकिल्ले. असा हा सह्याद्री आणि त्याच्या कुशीतले kille भरपूर काही त्याच्या पोटात दडवून आहेत. पण ते जाणून घ्यायचे असेल तर या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात शिरावे लागेल, गड kille चढून जावे लागते. मग पहा, हा सह्याद्री आणि हे सर्व kille हिंदवी स्वराज्याचा इतिहास कसा घडाघडा सांगून मोकळे होतात. असाच एक दऱ्याखोऱ्यात वसलेला आणि आध्यात्मिक कारणानेच जास्त परिचित असलेला किल्ला म्हणजे kille gagangad. खरे तर आम्हीही तेथे गगनगिरी महाराजांच्या मठाचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो आणि तेथे एक किल्लाही आहे याची आम्हाला जाणीव नव्हती. त्यामुळे या किल्ल्याबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल आमचा काही गृहपाठ झालेला नव्हता. तसेच या फारच थोडे अवशेष राहिलेल्या किल्ल्यावर कोणताही माहिती देणारा फलक नसल्याने आमची फार निराशा झाली. त्यामुळे पुन्हा एकदा गुगल बाबांकडे जाऊन या किल्ल्याच्या इतिहासाची माहिती घ्यावी लागली. प्राचीन काळापासून वाहतूक आणि दळणवळणासाठी घाटांना अतिशय महत्त्व आहे. इतिहासकाळीच या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि गरजेच्या वेळी तो घाटमार्ग रोखून धरण्यासाठी जागोजागी kille बांधले गेले. करवीर प्रांतातून दळणवळणाच्या सोयीसाठी कोकणात जे घाट उतरतात त्यात करूळ घाट आणि भुईबावडा घाट हे महत्त्वाचे घाटमार्ग. यापैकी करूळ घाट तुलनेने सोपा आहे. या घाटावर देखरेख करण्यासाठी गगनगडाची उभारणी विक्रमादित्य भोज शिलाहारांनी सन अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊच्या दरम्यान हा किल्ला बांधला. राजा भोज याने इसवी सन अकराशे पंच्याहत्तर ते बाराशे नऊ पर्यंत राज्य केले. पन्हाळा ही त्याची राजधानी होती. kolhapur परिसरात त्याने पंधरा kille बांधले. सिंधन यादवने बाराशे नऊमध्ये शिलाहार राजा भोज याचा पराभव केल्यावर gagangad त्यांच्या ताब्यात गेला. इसवी सन तेराशे दहामध्ये देवगिरीचा पाडाव झाल्यावर गड दिल्लीच्या आधिपत्याखाली आला. बहमनी राज्याच्या फाळणीनंतर gagangad आदिलशहाच्या ताब्यात आला. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला. यानंतर हुकुमत पन्हा रामचंद्रपंत अमात्य यांच्या स्वामीनिष्ठेवर प्रसन्न होऊन छत्रपती राजाराम महाराजांनी gagangad किल्ला आणि गगनबावड्याची जहांगिरी त्यांना बहाल केली. इसवी सन अठराशे अठराला मराठ्यांचा प्रतिकार खऱ्या अर्थाने संपवून maharashtraवर इंग्रजांचा अंमल सुरू झाला. मात्र अचानक अठराशे चव्वेचाळीसला gagangad, सामानगड यांच्या गडकऱ्यांनी बंड केले. त्याचा प्रतिकार करताना इंग्रजांनी तटबंदीची बरीच पाडापाड केली. त्यानंतर गडातली बरीच वस्ती gaganbawada गावात येऊन राहू लागली.
सह्याद्रीच्या धारेतून पुढे आलेल्या एका डोंगरावर हा gagangad वसला आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची आहे सहाशे एक्क्याण्णव मीटर. gaganbawada हे गडाच्या पायथ्याचे गाव. हे गाव तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. गडावरील गगनगिरी महाराजांच्या मठामुळे नेहमी भक्तांची वर्दळ असते. पायऱ्यांच्या वाटेने गड चढाईस सुरुवात करायची. वळणावळणाच्या वाटेने वर गेल्यावर गडाचा अलीकडे नव्याने तयार केलेला दरवाजा लागतो. या प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस लेणी आहेत. ही लेणी म्हणजे गडाच्या प्राचीनतेचे प्रतीकच आहे, पण सध्या या लेण्यांचे रूपांतर मंदिरात करण्यात आले आहे. गडाच्या मधल्या टप्प्यावर गगनगिरी महाराजांचे मंदिर आणि अन्य इमारती आहेत. या ओलांडत थोडेसे पुढे गेलो की इतिहास काळातील gagangad सुरू होतो. गडाच्या मधल्या टप्प्यावर आलो की एक मोठे पठार लागते. या पठारावर आलो की भन्नाट वारा आपले स्वागत करतो. यापुढे गडाच्या बालेकिल्ल्याची चढण सुरू होते. बालेकिल्ल्याच्या खालच्या अंगास एक छोटी टेकडी असून त्यावर छोटेखानी महादेव मंदिर आहे. या महादेवाचे दर्शन घेत बालेकिल्ल्याच्या चढाईस भिडायचे. जुन्या पायऱ्यांच्या वाटेने वर येतानाच दरवाजाचे अवशेष दिसतात. बालेकिल्ल्याच्या माथ्यावर फिरताना राजवाडा, शिबंदीच्या घरांचे अवशेष, ढालकाठीच्या निशाणाची जागा, छोटा तलाव आणि तटबंदीचे अवशेष दिसतात. किल्ल्यावर मुख्यत्वे करून गगनगिरी महाराजांच्या मठाचे दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी असते. त्यामुळे हा किल्ला म्हणून कदाचित फारसा कोणाला परिचित नाही. पण या किल्ल्यावरून चहूबाजूंना दिसणारे दऱ्याखोऱ्यांचे विलोभनीय दृश्य मन मोहून टाकते. राजा भोज यांनी किती दूरदृष्टीने आणि कल्पकतेने या डोंगरावर हा गड वसवला याची प्रचिती येते. या किल्ल्यावरून उत्तम प्रकारे टेहळणी करता येते. तसेच सर्व बाजूंनी खोल दऱ्या असल्याने थेट हल्ला करून किल्ला जिंकणे महाकठीण. तुम्हीही जेव्हा गगनगिरी महाराजांच्या मठाचे दर्शन घ्यायला जाल तेव्हा न चुकता हा ऐतिहासिक किल्ला पहा. फारसे अवशेष आता जरी नसले तरी उपलब्ध अवशेष या किल्ल्याचे महत्त्व विशद करण्यास पुरेसे आहेत असे मला वाटते. जय शिवाजी.